अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला महाशिवरात्रीचे जे व्रत आहे त्या व्रताचे कसं व्रत करावं, महाशिवरात्रीला कोणती सेवा करावी, कोणता अध्याय वाचावा, कथा कोणती वाचावी, पूजा कशी करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कसं असतं, कोणतेही सण, वार, व्रत, वैकल्य हे आल्यानंतर काय होतं, माणूस गडबडून जातो. महाशिवरात्र आली की खूप जण आता मंदिरामध्ये गर्दी करणार, खूप गर्दी होती, खूप गर्दी मंदिरात होता. पण आपल्या घरी महादेव आहे, त्या महादेवाला कोणी पूजा पण करत नाही. आपले घरचे महादेव. तर महाशिवरात्रीचं व्रत कसं असतं, महाशिवरात्र म्हणजे त्या काळामध्ये भगवान शंकर पृथ्वीवर येत असतात. 26 तारखेला आहे महाशिवरात्र. तर त्या दिवशी व्रत कोणी करावं, महिला पुरुष सर्वांनी करावं. त्या दिवशी जे उपास करणार नाही सगळ्यांनी उपास करायची घरात, काय होत नाही, फराळ करून उपास करा. पण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर हे पृथ्वीवर येत असतात, ते बघत असतात. शिवरात्री, महाशिवरात्री म्हणजे काय, शिवरात्री म्हणजे रात्रीला महत्व आहे. त्या दिवशी जागरण केलं पाहिजे, त्या दिवशी सेवा केली पाहिजे. त्या दिवशी काय होतं, उलट होतं, खूप जण खूप मंदिरात खूप गर्दी करतात, वर्षभर कधीच मंदिरात जात नाही, पण त्या दिवशी एवढी गर्दी करतात की खूप. पण आपला घरचा महादेव तसंच ठेवता. तर तसं करू नये म्हणून मी सगळ्याला एक महाशिवरात्रीच्या दिवशी साधी आणि सोपी सेवा कशी करायची याबद्दल मी माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड असावी. ज्यांच्या घरामध्ये महादेवाची पिंड नसेल त्यांनी घ्या नाग विरहित, नाग असलेली पिंडी नको घरामध्ये, नाग विरहित पितळेची पिंड घ्या. कोणाकडे जर दगडी असेल तर दगडी, काही प्रॉब्लेम, जशी असेल तशी. प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड असावी नाग विरहित. प्रत्येकाच्या घरात, ज्यांच्या घरात नसेल त्यांनी घ्या, विकत घ्या, पितळी घ्या, तुम्हाला जसं घेता येईल तसं घ्या, पिंड असावी. त्या दिवशी काय करायचं, पूजा मांडणी. त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठायचं, 6 वाजता 5 वाजता लवकर उठा. त्या दिवशी लवकर उठून आंघोळ करायची, छानपैकी आंघोळ केल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची, सवळं नेसायचं, न खाता पिता, न खाता पिता, न खाता पिता सवळं नेसल्यानंतर आपल्या घरातला महादेव असेल तो काढावा, छानपैकी पाट मांडा, चौरंग मांडा, पांढरा कापड त्याच्यावरती टाका, महादेवाची पिंड ठेवायची, खाली तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती महादेवाची पिंड ठेवायची, निरंजन असेल, धूप असेल ते लावायचं, महादेवाची पिंड स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्हाला मंत्र येत नाही, तंत्र येत नाही, देवाला म्हणायचं देवा मला मंत्र येत नाही ना तंत्र येत नाही, काहीच नाही, भोळा सांब आहे आपला, हर हर महादेव, ओम नमः शिवाय म्हणून करायचं. ज्यांना येत असेल त्यांच्यासाठी पण सांगतो. महादेवाची पिंड ती पहिले स्वच्छ धुवून घ्यायची, एका डिश मध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. ती धुतल्यानंतर त्याच्यावर ज्यांना कोणाला रुद्र येत असेल तर रुद्र म्हणा, रुद्र नाही येत महामृत्युंजय मंत्रचा जप करू शकता, महामृत्युंजय मंत्र जप करायचा, श्रीसूक्त म्हणायचं, पुरुषसूक्त म्हणायचं, एवढी सेवा त्याच्यावर अभिषेक करायचा. जर कोणाला अभिषेक करता नाही आला तर तुम्ही नुसतं ओम नमः शिवाय म्हणून मूर्ती महादेवाची जी पिंड असेल ती सगळ्यात पहिले पाण्याने धुवायची. पाणी असतं, पाण्याने धुवायला खूप महत्व आहे, पाण्याने धुवायची, नंतर दुधाने धुवायची, नंतर मध, साखर, गूळ यांनी सगळ्यांनी धुवायची. थोडा उसाचा रस भेटला, उसाच्या रसाने धुवायची, नंतर साखर टाकायची, साखरेने धुवायची. हे टाकल्यानंतर सगळ्यात पहिले आपण समजा पाणी टाकणार, नंतर दूध टाकायचं, परत पाणी टाकायचं, परत मध टाकायचं, परत पाणी टाकायचं, मध, साखर, गूळ ह्या गोष्टी टाकून परत पाणी टाकायचं. मूर्ती जी पिंड आहे ती पिंड स्वच्छ धुवून घ्यायची. या काळामध्ये ओम नमः शिवायचा जप करायचा. हे केल्यानंतर सप्तधान्य आहे, सप्तधान्य आपण नंतर व्हायचं आहे. हे केल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. मूर्ती धुवायच्या वेळेस काय करायचं, मूर्ती धुतली समजा तुम्ही, मग नंतर काय करायचं, हळद आणि थोडा कापूर घ्यायचा. हळद आणि कापूरनी मूर्ती परत स्वच्छ धुवून घ्यायची. हळद कापूरनी मूर्ती परत स्वच्छ धुवून घ्यायची आणि जिथं आपल्याला ठेवायचं आहे त्या स्थानावर ठेवायचं. कोणी म्हणत दादा आमच्या तर जागा नाहीये, पाटावर ठेवा, चौरंगावर ठेवा, कुठेही ठेवा. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ती पिंड आहे ती तांदळावर ठेवून द्यायची, त्याला तांदूळ व्हायचं. नंतर त्यांना देवतांना गंध लावायचं, गंध असेल, भस्म असेल ते महादेवाला लावायचं, भस्म असेल ते लावायचं. भस्म लावल्यानंतर आपण भस्म लावल्यानंतर धूप दाखवायचा, दीप दाखवायचा, धूपम दर्शयामी, दीपम दर्शयामी. हे केल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, फळ असेल हे दाखवायचं. त्याच्यानंतर महादेवाचा त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा नाही केली चालेल. ह्या ज्या 4-5 गोष्टी आहेत तेवढ्याच करा, खूप आहे. सगळ्यात पहिले शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचावा.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृतचा दुसरा अध्याय न चुकता वाचा. दुसराच अध्याय का बरं वाचायचा? कारण की महाशिवरात्रीचा तो अध्याय आहे. महाशिवरात्रीचा जो शिवलीलामृतचा दुसरा अध्याय, पूजा झाल्यानंतर शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचावा. नंतर भगवान शंकराचे 108 नामावली घ्यावी. साधी आणि सोपी सेवा सांगतो मी तुम्हाला, हे कोणी सांगणार नाही. भगवान शंकराची 108 नामावली घ्यायची. 108 नामावली वाचताना 108 बेलपत्र आहे ते महादेवाला उलटे अर्पण करायचे. बेलपत्र नाही भेटले तांदूळ वा. सगळ्यात पहिले काय करायचं, शिवलीलामृतचा दुसरा अध्याय, पूजा झाली आपली, पूजा झाल्यानंतर बसायचं, शिवलीलामृतचा दुसरा अध्याय तुम्ही मंदिरामध्ये हेच सेम करू शकता. शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचा. नंतर शिवाष्टक नामावली, महादेवाचे 108 नामावली आहे त्याचे नामावली वाचायची, 108 बेलपत्र किंवा 108 तांदूळ व्हायचे. त्याच्यानंतर महाशिवरात्रीची कथा वाचावी. ही कथा रात्री जरी वाचली चालेल, दिवसा जरी वाचली चालेल. महाशिवरात्रीची कथा वाचल्यानंतर आपण आरती करायची, भगवान शंकराची आरती करायची. आरती केल्यानंतर आपण महामृत्युंजय मंत्राचा जप करावा 10 मिनिटं 5 मिनिटं. आणि हे केल्यानंतर महादेवाला तुपाचा दिवा, तेलाचा दिवा दाखवावा. महादेवाचं ओम नमः शिवाय जप आहे तो 108 वेळा जप करावा. बस, एवढीच तुम्हाला सेवा करायची आहे, दुसरी कोणतीही सेवा करायची नाही. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर महादेवाच्या मंदिरामध्ये जर गेला, तिथं जर तुम्हाला अस्वच्छता दिसली तर तुम्ही स्वच्छता करा. ही मला तुम्हाला कळकळून हात जोडून विनंती आहे. खूप जण त्या दिवशी गर्दी करणार, त्या दिवशी खूप जण गर्दी करणार, हौशे नवशे गवशे सगळे येणार. पण तुम्ही सकाळी आपली पूजा झाल्या, सकाळी तुमचा शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचन झाल्यानंतर दिवसभराची सेवा तुमची झाली. पण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं स्वच्छता करा, साफसफाई करा, थोडं घाण दिसली, खराब दिसली, साफसफाई करा, स्वच्छता करा, ते महत्वाचं आहे. दिवसभरामध्ये नामस्मरण जास्त करायचं, ओम नमः शिवाय, हर हर महादेव हे करा. शिवलीलामृत त्या दिवशी पूर्ण वाचा, पूर्ण शिवलीलामृत वाचून घ्या. शिवलीलामृत वाचायचं, शिवस्तुती वाचायची त्या दिवशी. शिवस्तुतीला खूप महत्व आहे. शिवस्तुती, शिवलीलामृत हे पूर्ण बसून वाचावं. खूप जण म्हणणार, दादा आम्हाला ऑफिस असतं, जॉब असतं, आम्ही काय करायचं? तुम्ही ऑफिसहून रात्री 10 वाजता घरी या, 10 वाजता, 12 वाजता, रात्र तुमचीच आहे. ज्यांना दिवसभर सेवा करायला नाही जमलं त्यांनी रात्री तरी सेवा करा. रात्री आंघोळ करून सेवा करायची. रात्री कशी सेवा करायची? आता ज्यांना दिवसभर नाही जमलं तरी रात्री संध्याकाळी 6 वाजता आंघोळ करायची. आंघोळ करून परत महादेवाची पिंड खाली चौरंग ठेवा, पाट ठेवा, तांदूळ ठेवायचे, महादेवाची पिंड स्वच्छ धुवून घ्यायची. पहिले पाण्याने करायचे, पहिले पाण्याने धुवायचं, गळती लावायची. पाणी असेल, दूध असेल, तूप असेल, तूप पण ऍड करा. दूध, तूप पाणी, दूध, तूप, मध, साखर, गूळ आणि सप्तधान्य टाकायचे. हे करून महादेवाला अभिषेक करायचा. अभिषेक करताना श्री सुक्त, पुरुष सुक्त, रुद्र, महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक करावा. ज्यांना काहीच येत नाही, हर हर महादेव म्हणून पाणी टाकत राहायचं. पाणी टाका, दूध टाका, मध टाका, तूप टाका, गूळ टाका, साखर टाका आणि सप्तधान्य थोडे थोडे नंतर सप्तधान्य वरतून टाकून द्यायचे. त्या दिवशी काळे मिरे असेल ते टाका. महादेवाला 108 कोणते पण फुलं आणि 21 बेलपत्र त्या दिवशी अवश्य वाहावे. कोणत्याही मंदिरात जा किंवा घरी वा, घरी पण 108 कोणते पण फुलं आणि 21 बेलपत्र ओम नमः शिवाय म्हणून व्हायचं. त्या दिवशी हे झालं दिवसभर. रात्री काय करायचं? शिवरात्र, रात्रालाच महत्व आहे. आणि तो अध्याय कशासाठी सांगतो मी तुम्हाला वाच, त्या अध्यायामध्येच असं आहे, त्या अध्यायामध्येच कथा आहे की रात्री काय करायचं, रात्री 10 वाजता, 10 वाजता किंवा 11 वाजता किंवा 12 वाजता, 12 वाजेच्या अगोदर उसाच्या रसाने अभिषेक करावा. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी पिंड असतील, मग काय करायचं, 10 वाजता काय करायचं, ती पिंडवर अक्षदा टाकायची. अक्षदा टाकली, पिंड खाली घ्यायची डिशमध्ये किंवा डिशमध्ये घ्या किंवा पळीपंच त्याच्यामध्ये घ्या, ताटामध्ये घ्या. त्याच्यावर ऊसाचा रस आणायचा थोडा. ऊसाचा रस काळा पडतो म्हणून लवकर आणू नका ठेवू, फ्रीजमध्ये ठेवल्यावर चालतो. ऊसाचा रस थोडा आणा, जास्त आणा, काही आणा, तो ऊसाचा रस आणावा. आणि ऊसाचा रस आणल्यानंतर घरी तुम्हाला जसं जमेल 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता ऊसाच्या रसाने परत अभिषेक करायचा. अभिषेक कसा करायचा? अभिषेक तुम्ही श्री सुक्त, पुरुष सुक्त किंवा शिवस्तुती, महामृत्युंजय मंत्र, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, रुद्र यापैकी तुम्हाला जे येतं ते सगळं म्हणून महादेवाला जे ऊसाचा रस आहे ते थोडा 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 टाकत राहायचं. ऊसाचा रस टाकल्यानंतर काय करायचं, तो ऊसाचा रस खाली टाकलेला असेल तो ऊसाचा रस नंतर प्रसाद म्हणून सगळ्यांनी त्या तेव्हाच 5-10 मिनिटात घेऊन टाकायचं, नाही तर ऊसाचा रस काळा पडतो, त्याचं विष होतं, म्हणून लक्षात ठेवा. ऊसाचा रसाचा अभिषेक केला, लगेच प्रसाद म्हणून सगळ्यांनी घेऊन टाकायचं, मोकळं व्हायचं. मग ती पिंड काय करायची, ती पिंड आहे ती पिंड तशीच ऊसाच्या रसाने अभिषेक केल्यानंतर परत महादेव पुसून घ्यायचे. महादेवाला हळद असेल, कापूर असेल, चोळून महादेव स्वच्छ चोळून घ्यायचा, धुवून घ्यायचा. नंतर त्याला भस्म लावायचं. भस्म लावून जिथं तुम्ही चौरंग किंवा काही ठेवलं असेल तिथं अक्षदा वाहून महादेव ठेवून द्यायचे. एक फुल आहे महादेवाला किंवा बेलपत्र महादेवाला वाहून टाकायचं.
हे घरी करा, मंदिरात करा, कुठेही करा. हे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तसा उपवास कसा सोडायचा त्याच्याबद्दल जो पुढचा व्हिडिओ मी टाकणार आहे तो अवश्य बघा. पण एक शॉर्ट मध्ये मी आपल्याला सांगतो, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एक बेलपत्र जरी महादेवाला वाहिलं त्याचं पुण्य खूप आहे. एक तांदळाचा दाणा जरी महादेवाला वाहिला त्याचं पुण्य खूप आहे. त्या दिवशीपासून तुम्ही संकल्प करायचा की मी रोज एक लोटा किंवा एक पाणी आहे ते महादेवाला रोज मी वाहील, असं प्रत्येकाने मनामध्ये ठाम निश्चय करायचा. एवढं तरी आपण करू शकतो. रोज सकाळी उठून करायचं. ह्या महाशिवरात्रीपासून तर त्या पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत रोज महादेवाला मी न चुकता पाणी वाहील असं प्रत्येकाने म्हणायचं आणि महादेवाची परिसरातली मी स्वच्छता करेल या गोष्टी पण करायच्या. नुसतं पाणी व्हायचं आणि जायचं नाही. महादेवाचा दिवा पण चालू नसतो, लोक पाणी वाहत नसतो. दिवा नाही, सगळं करेल, दिवा पण लावणार किंवा स्वच्छता पण करणार असं म्हणायला पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी अभद्र कोणाला बोलायचं नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकाने उपवास करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी बाहेरचं खायचं नाही. तुम्ही म्हणणार मग आम्ही चिप्स खाणार, हे खाणार, ते खाणार, करू नका उपवास. तुमच्या वाचून काही राहत नाही. ज्यांना साबुदाणा सहन होत नाही नका खाऊ, फळं खायचे फळं खा. तर मी तर साबुदाणा पण खात नाही, काहीच नाही. निर्जल उपवास करायचा, काय होते, पाणी प्या, काही प्रॉब्लेम नाही. साबुदाणा खाऊ, काही गरज नाही. फळं खा. त्या दिवशी पोटाला आराम द्यायचा. त्या दिवशी जास्त जास्त तुम्ही शिवलीलामृत असेल, शिवस्तुती असेल, रुद्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, ओम नमः शिवाय असेल, हर हर महादेव असेल, हे स्तोत्र मंत्र वाचावे जास्तीत जास्त. त्या दिवशी मौन व्रत धारण करा, कोणालाच बोलायचं नाही. महादेव ना आपण कोणीच नको. याला महाशिवरात्र म्हणता. म्हणजे सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत फक्त महादेव एके महादेव पाहिजे. ना मोबाईल ना काही, काहीच नाही. काही आपापलं नामस्मरण कशामध्ये मन अडकू नका, कुठं काही ताण घेऊ नका, मन शांत ठेवून सेवा करावी. आपण पण सेवा घेणार आहे, त्याचे पण मी व्हिडिओ टाकेल. झालेली सेवा मी महादेव चरणी रुजू करतो. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.